वाशीम जिल्ह्यातील कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत पुन्हा एकदा सोयाबीनच्या भावात मोठी घसरण झाली आहे. गेल्या आठवड्यात पाच हजार ते आठ हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळत असताना आज फक्त पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपये रुपयांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी होत आहे. अचानक झालेल्या या घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. प्रतिनिधी घटनास्थळी पोहोचले असता त्यांनी शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली.
हमी भावापेक्षा भाव कमी असले का ना त्याच्यात नाराज.
आपला किती क्विंटल माल आणला आपण?
मी आज दहा बारा क्विंटल माल आणला.
आपण सर कुठून आले?
निलेश काशीकर, शहावरून आलो.
किती आपण माल आणलेला आहे आणि काय आपली अपेक्षा?
बारा क्विंटल माल आहे, पांढऱ्या फुलाचं सोयाबीन आहे. आठ हजार रुपये खपलं मागे, त्या हिशोबानं आज आणलं की बा आपले पाच सहा हजार सात हजार खपाव, हे तर चार हजारानं खरेदी करू राहिले.
हो. आणि याच्या आधी दोन चार दिवसांनी मोठा भाव झालेला आहे. बऱ्याचशा भागातून का- कारंजा का पूर्व उत्पन्न समिती बाजार समितीमध्ये माल आलेला आहे विकण्याकरता. आता परिस्थिती काय आहे?
त्या भावावर आवक वाढून गेली, आज यायनं भाव अंदर घेतले.
हो.
आता या अडतीसशे छत्तीसशे चार हजार रुपये भाव घेऊ राहिले, म्हणजे कास्तकाराचं रगत पिऊ राहिले.
आपण कुठून आलेले?
माझं नाव संतोष चव्हाण, भांडेगाव, दारा तालुका, भांडेगावहून आलो मी.
हो का? किती क्विंटल आपण सोयाबीन आणला इथे?
तीस एक क्विंटल सोयाबीन आहे.
अं, काय आपली अपेक्षा भावाबद्दल?
भाव सात हजार भेटेल म्हणून त्या आशेवर आलो मी इथं, पण आजचे भाव जे आहेत पाच ते सहा पर्यंत आहे. ते पांढऱ्या फुलचं व्हेरायटी आहे आपली
हम्म. अं, उन्नती.
उन्नती. हो, तो काही भाव नाही असतो बरोबर.
याच्या आधी सोयाबीन सात ते आठ हजारापर्यंत कारंजा म्हणजे उन्नती व्हेरायटीचं सोयाबीन होतं. अं, बऱ्याच चांगल्या भावात खपले, त्यामुळे कास्तकारांनी लांब लांब हून माल आणलेला आहे अं, सोयाबीन विक्री क- करण्याकरता इथे, परंतु भाव पडले असं आता निदर्शनात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये तीव्र नाराजी होत आहे. आपली सर्वांची अपेक्षा काय आहे?
भाव मिळा म्हणून.
दोन चार दिवसाच्या आधी दोन चार दिवसाच्या आधी हे सोयाबीन सात आठ हजारांनी खपलं पांढऱ्या फुलाचं, म्हणून आम्ही की बा भाव आहे म्हणून सोयाबीन आणलं. आज पांढऱ्या फुलाचं निळ्या फुलाचं सर्व एकाच भावात घेऊन राहिले, चार हजार बेचाळीसशे एकोणचाळीसशे. बस आमची अपेक्षा होती की बा भाव चांगला आहे म्हणून आम्ही सोयाबीन आणलं. आज यानं दोन चार दिवसाच्या आधी आठ हजार सोयाबीन ते आज चार हजार चाललं.
तो तिकडे बाहेर पडलेला आहे आमचा माल रोडवर.
तुमचा माल बाहेर पडेल.
हो,
व्यापाऱ्याचा माल अंदर आहे.
व्यापाऱ्याचा माल हे पूर्ण जे थप्पी लागलेली आहे पूर्ण व्यापाऱ्याची आहे. शेतकऱ्यासाठी खास तर हे जे अं, बनलेलं आहे हे शेतकऱ्यासाठी बनलेलं आहे, पण इथं शेतकऱ्याला जागाच नाही भेटत. पूर्ण व्यापारी माल भरून ठेवलेले आहे. जेवढा हे अं, बुंदरीचे कट्टे लागलेले आहे वरती तो टोटल व्यापाऱ्याचा माल आहे आणि शेतकऱ्याला रस्त्यावर ठेवू राहिले.
नक्कीच आम्ही सुद्धा बघितलं आहे की शेतकऱ्यांचा माल हा रस्त्यावर दिसत आहे आणि व्यापाऱ्याचा माल आतमध्ये ठेवला गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये रोष हा आपल्याला बघायला मिळत आहे.
सोंगाचे दिले आम्ही आणि दहा चार चावरच बसला आम्हाला. काय करावं सांगा बरं. यावर्षी पाणी खूप झालं सर, पाणी ज्यानं सोयाबीन पिकलं नाही.
तर भाव मिळाला पाहिजे.
आपण कुठून आले? आपलं नाव?
उल्हास राठोड, करजगाव, तालुका झाला.
करजगाव. आपण?
हो,
हो.
पस्तीसशे रुपये का समोर दिली. भाव काय सोयाबीनले काय उरतेतलं?
मजूर आम्हाला म्हणते दीडशे रुपये किलो तेल आहे म्हणते, काय घ्यावा म्हणते, म्हणते पंचवीसशे रुपये आणि बावीसशे रुपये बॅग.
हा.
मजूर आम्हाला शब्द असं वापस देते.
तर आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात इथे शेतकऱ्यांचा रोष आपल्याला बघायला मिळत आहे. कारंजा लाड, citynews.